पाच अंक देते मी तुला, पाच. हा घे बरं पाच. हा समोर दाखव सगळ्यांना, किती येते?
पाच.
पाच. आता पाच वजा दोन, हा किती राहिले?
एक, दोन, तीन.
व्हेरी गुड. किती राहिले?
तीन.
तीन. आहे बघा इथं तीन राहिले आपले, आहे का? हा काय राहिले? तीन राहिले आहे बघा, तीन राहिले का? बरोबर आहे ना तीन. हा आता वेदिका मला सांग, तीन अंक घे, तीन, तीन अंक, तीन अंक घेतला. हा तीन, तीनातून तीन वजा कर,
एक, दोन, तीन.
किती राहिले?
झिरो.
झिरो राहिले. आला का रे झिरो? आला का झिरो? हे बघा तीनातून तीन गेले, खाली किती राहिला?
झिरो.
झिरो. हा हा आता दहा अंक घे, अंक दहा.
दहा.
हा दहा मधून दहा गेले, किती राहिले?
झिरो.
झिरो. आलं लक्षात? म्हणजे वजाबाकी. आपण काय शिकतोय?
वजाबाकी.
वजाबाकी. आता हे वजाबाकीचं चिन्ह आहे, आपलं चित्र आहे, हे का नाही? चक्र बनवलंय ना आपण वजाबाकीचं, तसं हे अधिकचं चक्र आहे, अधिकचं चक्र आहे आपलं हे अधिकचं. मग आता दोन बोट घे बरं, दोन अंक, त्याच्यामध्ये त्या हाताचे दोन घे. हा किती झाले?
चार.
चार. किती झाले? दोन आणि दोन चार झाले.
चार.
आता पाच घे, पाच अंक घे. हा पाच, असं दाखवू ना सगळ्यांना. हा पाच, पाच अधिक दोन अधिक दोन किती झाले अंक? मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात. किती झाले?
सात.
पाचात दोन मिळाले, किती झाले? सात. आता तीन घे, तीन अंक घे, तीनामध्ये दोन घे, किती झाले?
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती झाले सांगा सगळ्यांनी, किती झाले?
पाच. पाच.
पाच. आपला हा अधिकचा चार्ट आहे काय, हा आपण अधिकचा चार्ट बनवलाय आणि हा आपण वजाबाकीचा चार्ट बनवलेला आहे. काय हा?
वजा.
वजा. मी इथं वजाबाकी करून दाखवली, तुम्ही ह्याप्रमाणे करायची.